घुसलं तर कुठं?
2 मिनिटं, 2 मिनिटं.
अरे पडकी सगळं. अरे पडला खाली, मरला वाटतं ते.
नाही नाही, एक पण नाही. मीडियम साईज खेकडे आहे सगळे, बघू शकता तुम्ही. आता आपण हे जर कालवण करणार आहे चुलीवर रस्सा, तर भेटूया नंतर. थांबा. तर मंडळी, आता आपण खेकडे साफ करायला घेणार आहे. तर आता आमचे बापू उघडतील. तर बघा, एवढे छोटेच खेकडे आहे, जास्त मोठे पण नाही आहे. नेमके आम्ही खेकडे बघायला गेलतो, पण तेवढे भेटले म्हणून आम्ही आणले. आता बापू आमचे साफ करतील बघा एक एक खेकडे. तर जमलं तर तुम्ही पण असेच खेकडे साफ करा. बापू, दाखवा कसे खेकडे साफ करायचे आपले. हां, हे पहिले असे नांगे तुम्ही तोडून घ्या आणि हे असं वरचं काढा आणि खालचं फेकून द्या. ते सगळे आता आम्ही असे साफ करून घेणार आहे. जमलं तर तुम्ही पण बघून घ्या एकदा व्यवस्थित. एका हाताने एक असं तोडायचा हात आणि एका हाताने असं हे तोडायचं आणि ते सगळं घ्यायचं. बघा, तुम्ही पाहू शकता, ते असं इथून फोडायचं आणि मग इथून असं बोट टाकून मग पुढच्या बाजून असं खोलायचं त्याला असं बघा. हां, आणि नंतर मग त्याचे नांगे वेगळे करून घ्यायचे. असं सगळे खेकडे आता आम्ही साफ करून घेणार. एवढे खेकडे राहिलेत, मग तुम्हाला पुढे दाखवतो याला धुवायचं कसं. तर आता आपण बघा, हे सगळे खेकडे असे तोडून घेतले आहेत त्याचे नांगे. तर आता आपण जेवढे मोठे मोठे नांगे आहेत ते काढून एका साईडला घेणार आहे. तर बघा, आमचे बापू आता एक एक नांगे सगळे काढून घेणार बाजूला आणि बाकीचे जे एकदम बारीक बारीक नांगे आहेत त्याचे आम्ही आता चिंगरून घेणार त्याला पाटावर. तर आता आमचे काकू हे जे बारीक बारीक जेवढे पण आहे ते असे आता चेचून घेणार आम्ही वरुट्याने. जास्त पण नाही, एकदम हलक्या हाताने घेणार आहे. तर तुम्ही पण असे चेचून घ्या, जेणेकरून त्या नांगेंचा आतमध्ये रस जाईल आणि जेणेकरून रस्सा हा खूप छान लागेल. ही आपली गावरान पद्धत आहे बनवण्याची चुलीवरचं khekada रस्सा. ते चेचून घ्यायचे एकदम मस्तपैकी.
त्याच्यानंतर आपण नांगे चेचताना तुम्हाला मी दाखवतो. तर बघा, आमच्या काकूना हा चेचून घेतलेला आहे, जास्त नाही तरी त्या हिशोबानं चेचून घेतलेला आहे आम्ही. तर आता आपण या मोठ्या नांग्या, बारक्या नांग्या राहिल्यात ते पण घेऊ नंतर आपण त्याला. बघा, असं चेचून घ्या, बस झालं झालं. तर आता आपण हे करता करता आता आपण हे मोठ्या नांग्या पण घेऊ. एकदम हलका हलका हात मारायचा, नुसतं फोडून घ्यायचं, जास्त जरा चेचायचं नाही आपल्याला. एक एक घ्या. आता बघा आमच्या काकू, हा बस, हा बस. बघा असं एकदम हलक्या हाताने घ्यायचं, एकदम हलक्या हाताने, हा नुसतं टच करायचं त्याला, म्हणजे जेणेकरून त्यात रस्सा हा आपला गावरान रस्सा आपला गेलेला पाहिजे फक्त त्यात. हा बस, आपल्या आपण असे आता सगळ्या नांगेची चिचून घेणार आहे हलक्या हाताना. हां, कारण जरा मगाशी जड हात लागला, आता हलक्या हाताना घेऊया. हां बस, असे एक एक आता करून घेऊया आपण. तर बघा आता आमच्या काकूना हे सगळे नांगे आता चिरून घेतलेत. आता आपण याला रेसिपीला सुरुवात करूया. चला काकू घ्या बाजूला. तर आता आपण रेसिपीला चालू करतोय. तर टाका काकू कांदा. तर आम्ही एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. तर आपण आता चुलीवर बनवणार आहे. तर बघा मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. आपण तेल बिल काही टाकलं नाही तसं त्याच्यामध्ये, हळूहळू. तर आता आपला कांदा थोडासा भाजून झालाय. तर आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये 2.5 चम्मच तेल टाकून घेतलेले आहे. मस्तपैकी हलवून घ्यायचा असा.
तर आता आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. 10-12 पानं टाकायची कढीपत्त्याची त्याच्यामध्ये टाका. तर आता आपण याच्यामध्ये हळद टाकून घेणार आहे थोडीशी, अर्धा चमच.
मसाला व्हायचं टाकतो.
आणि आता गरम मसाला टाकणार आहे 1 चमच. आपला हाताचा अंदाज आहे, पण मी तुम्हाला सांगतो तरी त्या हिशोबानं अंदाज. आणि आता आपण खोबरं, लसूण, अद्रक आणि मिरची याचा आपण पेस्ट करून घेतलेले आहे, त्याचा आपण मसाला टाकणार आहे. आता पेस्ट केलेली. आता याला मस्तपैकी आपण आता याला भाजून घेणार आणि मसाल्याला शिजवून घेणार. तर आपण थोडंसं मीठ टाकणार आहे, चवीनुसार आपण मीठ टाकावे आणि मिक्स करून घ्यावे. मस्तपैकी असा मसाला भाजून घेतला, मग त्याच्यामध्ये आपण काही मसाले टाकणार किंवा आमचे काकू जी टाकेल ते टाकणार. तर आता आपण खेकडे जे आपण चेंगरून घेतले, आता आपण ते मसाल्यामध्ये टाकणार आहे. टाका. तर आता आपण त्याला मस्तपैकी मसाल्यासोबत परतून घेणार आणखीन छान प्रकारे. ही आमची काकूची पद्धत आहे बनवायची. गावाला आमच्या इथं असंच बनतं बघा. आता याला मसाल्यामध्ये मस्तपैकी परतून घेऊया. त्या खेकड्याला, नांग्यांना मस्तपैकी आपल्या लागला पाहिजे मसाला मस्तपैकी हिरवा हिरवा. थोडासा आपण आता, तर आता आमची काकू आपला जो घरगुती मसाला असतो, आता आमची काकू ती टाकणार आहे.
मस्त लागते कसं.
तर बघा 1 चम्मच आपण टाकलेला आहे. तुमचा जसा घरगुती मसाला तिखट असेल त्या हिशोबाने तुम्ही टाकावे. मग असा मस्तपैकी आता मसाला आपला भाजून पण झालाय आणि खेकड्यांना पण मस्तपैकी त्यासोबत भाजून घेतलेला आहे. आणि आता आपली घरातली जी चटणी असते ती पण आता आपण टाकून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मग याला आपण आता शिजवायला ठेवणार आहे. बघा आता तेच पाणी राहिलं होतं थोडंसं मसाल्यामधलं, तेच आम्ही टाकते. बघा तुम्ही बघू शकता मसाला कसा बनतोय आता.
तर ते सगळं टाकलं बघा.
हम्म.
आता सगळा मसाला आता आपण टाकणार आणि मस्तपैकी थोडंसं वरतून सुद्धा पाणी टाकून शिजायला ठेवणार.
बोला की.
टाका त्याला आता आपण पाणी बघा किती टाकणार आहेत आपण पाणी आता.
शिजायला टाकायला लागेल ना.
तरी किती टाकलं तुम्ही पाणी?
थोडंसं टाकलं, गलास टाकलं.
तरी तुम्ही गलासभर तुमच्या हिशोबाने तुम्हाला कालवण किती बनवायचे त्या हिशोबाने पाणी घाला आणि शिजवून घ्या मसाल्याला आणि खेकड्यांना, बरोबर?
टाकू परत चवीला.
तर बघा आता आपण याला पाणी टाकून आता एवढं शिजवायला ठेवलेलं आहे आणि आता थोडासा जाळ वाढवलेला आहे आपण खाली. आणि आता हे कालवण आपण शिजायला ठेवले. नंतर तुम्हाला वाढवायचं असेल तर तुमच्या हिशोबाने तुम्ही वाढवू शकता. मग नंतर तुम्हाला कालवण शिजल्यावरच आता तुम्हाला दाखवतो. तर मंडळी आता आपण मगाशी झाकून ठेवलं होतं कालवण शिजायसाठी, तर तुम्ही पाहू शकता कालवण आता रेडी झालेलं आहे, शिजवून झालेलं आहे.